नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे आपण बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि आजचं गॅप अप ओपनिंग कशामुळे बघायला मिळालं हे आपल्या सर्वांना माहितीच असेल की यू एस फेडनं म्हणजे अमेरिकेमध्ये जी रिझर्व्ह बँक आहे त्यांनी इंटरेस्ट रेट जे आहेत ते अर्धा टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेतला. पॉईंट फाईव्ह बेसिस पॉईंटनं पॉईंट फाईव्ह पर्सेंटनं पॉईंट फाईव्हनं इंटरेस्ट रेट कमी केला, पर्सेंटनं नाही, फिफ्टी बेसिस पॉईंटनं इंटरेस्ट रेट जे आहेत ते कमी केले. आणि त्याच्यामुळे असं झालं की ज्या ज्या वेळेला इंटरेस्ट रेट कमी होतात मार्केटमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळते. ह्याचं कारण काय असतं की इंटरेस्ट रेट कमी केल्यामुळे बॉन्डवरचं जे इंटरेस्ट असतो तो कमी होतो, जे फिक्स ॲसेटवरचं income म्हणजे फिक्स income चं एफ डी ज्याला म्हणू शकतो आपण साध्या सोप्या भाषेमध्ये, त्याच्यावरचे इंटरेस्ट रेट कमी होतात. आणि जसे कर्जाच्या व्याजावरचे इंटरेस्ट रेट कमी होतात तसं आपण जे एफ डी ठेवतो त्याच्यावरचे इंटरेस्ट रेट कमी होतात आणि त्याच्यामुळे काय होतं मग आपल्याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हे जास्त अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतं आणि त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये तेजी बघायला मिळते. हे झालं एक कारण. हे एकच कारण नाही आहे की ज्यामुळे शेअर मार्केटमध्ये तेजी होते. शेअर मार्केटमध्ये अनेक कारणं आहेत. आता इंटरेस्ट रेट कमी झाल्यामुळे काय होतं, लोक वस्तू खरेदी जास्त करायला लागू शकतात, कारण कर्ज स्वस्तात मिळायला लागतं, त्यामुळे खरेदी वाढते. खरेदी वाढली की त्या कंपन्यांना फायदा होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला काय बघायला मिळतं, मार्केटमध्ये तेजी बघायला मिळते. तर त्यामुळे इंटरेस्ट रेट कमी करण्यामुळे मार्केटमध्ये त्याचा चांगला परिणाम होतो. तर हे आपल्याला त्यामुळे, आणि हे यू एस मार्केटमध्ये झालंय, आजची आपल्याला तेजी झाली पण ही तेजी टिकली का नाही, आपल्याला प्रॉफिट बुकिंग पण का आलं, हे देखील आपल्याला थोडंसं समजून घ्यावं लागेल. तर गॅप अप ओपन झालं, आपल्याला वरच्या बाजूला जी लेवल होती त्या लेवलच्या आसपासच ओपन झालं, आदल्या दिवशीच्या हायच्या आसपास, आणि आपल्याला लक्षात येईल की एक खूप मोठी तेजी आपल्याला लगेचच बघायला मिळाली. कुठपर्यंत गेली ही तेजी, त्रेपन्न हजार तीनशे पन्नासच्या आसपास आपल्याला गेली, जिथे बँक निफ्टीचा लाईफ टाईम हाय होता तीनशे सत्तावन्नच्या आसपास त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्नच्या आसपास बँक निफ्टीचा लाईफ टाईम हाय आहे. त्याच्या थोडंसं खाली आल्यानंतर जेव्हा जेव्हा लक्षात ठेवा, एखाद्या इंडेक्समध्ये एखाद्या स्टॉकमध्ये जेव्हा तो स्टॉक किंवा तो इंडेक्स त्याच्या लाईफ टाईम हायला जवळ येतो, टच करायला जातो, अनेकांनी काय केलेलं असतं, तेजी करत असताना ते टार्गेट ठेवलेलं असतं. त्यामुळे तिथे आल्यानंतर अनेक जण प्रॉफिट बुक करतात आणि त्याच्यामुळे कायम लक्षात ठेवा, अशा ज्या लेवल असतात, आदल्या दिवशीचा हाय असेल, मागच्या आठवड्याचा हाय असेल, महिन्याचा हाय असेल, तसाच लाईफ टाईम हाय जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग नक्की बघायला मिळतं. हे जे प्रॉफिट बुकिंग आलं हे त्यामुळे आलं की अनेकांनी त्या आसपास आपल्याला प्रॉफिट बुक करायचा आहे हा निर्णय घेतलेला होता. तीनशे पन्नासच्या आसपास गेल्यानंतर ते प्रॉफिट बुकिंग स्टार्ट झालं, ते आपल्या आपण इथे बघू शकतो. त्यानंतर पुन्हा एक बाउन्स झाला, पुन्हा आपल्याला म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एम पॅटर्न बनलेला दिसतोय. पण अशा वेळेला आपल्याला एम पॅटर्न मध्ये सुद्धा फार मोठं यश मिळतंच असं नाही. आपल्याला साधारण वन is to one असं टार्गेट इथे बघायला मिळालं असेल साधारणपणे, पण फार मोठं यश इथे आपल्याला मिळालं नाही. कारण त्यानंतर जर बघितलं तर त्यानंतर साईडवेज होत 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 हळूहळू आपण वरच्या दिशेनं जाण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न सुरू केला. आदल्या दिवशीचा आपल्याला जो हाय होता ह्या आसपास आपण सपोर्ट घेतला. तर हे तुमच्या इथे आता लक्षात आलं असेल की ह्या एरियात आल्यानंतर इथेच म्हणजे साधारण बावन्न आठशे पन्नास ते बावन्न हजार नऊशे ह्या एरियामध्ये सपोर्ट का घेतला त्याचं कारण आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथे हाय होता, पूर्वी रेझिस्टन्स घेतलेला होता, आता त्या ठिकाणी आपण सपोर्ट घेतला आणि पुन्हा वर जायचा प्रयत्न केला. आता क्लोजिंग जरी आपल्याला इथे त्रेपन्न हजार पंचेचाळीसच्या आसपास दिसत असली तरी ॲक्च्युअल क्लोजिंग सुद्धा त्याच ठिकाणी आली आहे, त्रेपन्न हजार सदतीसच्या आसपास आलेली आहे. तर काय होऊ शकतं आता उद्या काय होऊ शकतं हे समजून घेऊया. तर उद्या आपल्याला आता महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्रेपन्न हजार ही आपल्यासाठी एक क्रिटिकल गोष्ट आहे, बरोबर. त्रेपन्न हजारच्या वर टिकतंय का? आता हे आपल्याला कधी समजणार, जर त्रेपन्न हजार शंभरच्या वर आपल्याला ब्रेकआउट आला आणि टिकलं, याचा अर्थ त्रेपन्न हजारच्या वर आता टिकणार ही गोष्ट झाली. पण आपण खालच्या बाजूला जर बघायला गेलो तर बावन्न हजार नऊशे ही लेवल म्हणजे साधारणपणे इम्पॉर्टंट लेवल कोणती आहे, त्रेपन्न हजार. त्रेपन्न हजारला आज भरपूर शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे, तर त्यामुळे त्रेपन्न हजारच्या वर टिकायचं असेल तर साधारण हा शंभर पॉईंटचा एरिया जो आहे हा कुशनिंगचं काम करतो, बरोबर. तर त्यामुळे त्रेपन्न हजार शंभर जोपर्यंत क्रॉस होत नाही आणि त्याच्यावर टिकत नाही, आपण त्रेपन्न हजारच्या वर टिकलो असं म्हणू शकणार नाही. तसंच आपण इथे बावन्न हजार नऊशेच्या वर जोपर्यंत आहोत ते पण तोपर्यंत त्रेपन्न हजार लेवल तुटली, म्हणजे फिजिकली त्रेपन्न हजारच्या जरी खाली आलं असलं तरी बावन्न हजार नऊशे तुटत नाही तोपर्यंत आपण असं म्हणू शकत नाही की त्रेपन्न हजार ची लेवल खालच्या बाजूनं तुटली, बरोबर. पण आता इथे काय लक्षात घ्या की सध्या मार्केटमध्ये काय आहे, तेजीचं मार्केट आहे, त्यामुळे आपण इथे आणखीन थोडं म्हणजे शंभर पॉईंटच्या ऐवजी दीडशे पॉईंटचं कुशन घेतलंय. तुमच्या आता लक्षात आलं असेल की ही आपल्याला इथे स्विंग लो पण होता आणि बावन्न हजार आठशे पन्नासला आपण कशा पद्धतीनं जस्टिफाय करतोय, तर वर शंभर पॉईंटचं कारण तेजीच आहे, तेजी असताना आपल्याला जास्त कुशन घेण्याची गरज नाही. तर त्रेपन्न हजार शंभरच्या वर टिकलं तर मग शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि मग काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार दोनशे, त्रेपन्न हजार तीनशे आणि त्रेपन्न हजार चारशे असं बनता बनता नवीन लाईफ टाईम हाय बँक निफ्टीमध्ये बनू शकतो. मात्र खाली यायला लागलं तर आपल्याला थोडंसं सावध व्हायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्रेपन्न हजार सदतीसच्या आसपासपासून ते बावन्न हजार आठशे पन्नास हा एरिया सगळा जो आहे हा सपोर्टचा आहे आणि ह्या ठिकाणी सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता आहे. मात्र तो सपोर्ट घेतला नाही, खाली आलं, गॅप डाऊन ओपन झालं, खाली यायला लागलं, बावन्न हजार आठशे पन्नास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली आणि ह्याच्या खाली टिकलं तर मात्र काय होऊ शकतं, बावन्न हजार सातशे पन्नास, बावन्न हजार सहाशे पन्नास, बावन्न हजार पाचशे पन्नास किंवा अगदी बावन्न हजार पाचशे पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टी खाली जाताना बघायला मिळू शकतं. अर्थात खाली एवढं मोठं जाण्याची शक्यता सध्या कमी वाटते. हळूहळू हळू आपण पुन्हा रिकव्हरी करत नवीन लाईफ टाईम हायच्या दिशेनं जाऊ असंच सध्या चित्र आपल्याला दिसतंय. पण मार्केटमध्ये आपल्याला सांगता येत नाही, मोस्ट एक्सपेक्टेड जी मूव्ह असते ती मार्केटमध्ये सहसा होत नाही आणि जी मोस्ट अनएक्सपेक्टेड मूव्ह असते तीच होण्याची शक्यता मार्केटमध्ये जास्त असते. तर त्यामुळे आपण दोन्ही बाजूच्या लेवल लक्षात घेतलेल्या आहेत. हे झालं बँक निफ्टीचं विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं विस्तृत विश्लेषण करूया, ज्यामध्ये निफ्टीमध्ये सुद्धा काय आहे, निफ्टीमध्ये रोज आपल्याला सध्या नवीन लाईफ टाईम हाय लागतोय आणि निफ्टीमध्ये सुद्धा जी तेजी झाली तुम्ही बघू शकता खूप जास्त निफ्टीमध्ये गॅप अप ओपन झालं होतं, आदल्या दिवशीचा जो हाय आहे त्याच्यावर ओपन झालं होतं आणि तुम्ही जर बघितलं तर आदल्या दिवशीचं जे क्लोजिंगचा एरिया आहे ह्या क्लोजिंगच्या एरियाच्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतलेला बघायला मिळतोय. गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यावर पहिल्या अर्धा तास तर तेजी झाली. साधारणपणे मी सांगतानाच सांगितलं होतं की पंचवीस हजार पाचशेची जी लेवल आहे त्याच्या आसपास त्याच्या थोडंसं वर जाऊ शकतं आणि तिथे आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. साधारण पंचवीस हजार सहाशेच्या थोडंसं वर गेल्यानंतर एक आपल्याला जोरदार प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं आणि पंचवीस हजार सहाशेच्या वर गेलेली निफ्टी जी आहे ती खाली येत येत पंचवीस हजार चारशेच्या सुद्धा खाली आली होती आणि मग पंचवीस हजार तीनशे पंच्याहत्तरच्या आसपास सपोर्ट घेऊन आता पुन्हा पंचवीस हजार चारशे पन्नासच्या दिशेनं वाटचाल करताना आपल्याला दिसतेय. सध्या पंचवीस हजार चारशे पंधराच्या आसपास क्लोज झालेली आहे, म्हणजे इथे कुठेतरी क्लोजिंग आहे.
तर इथे जे क्लोजिंग आहे, आता ह्याच्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल कोणते आहेत? वरच्या बाजूला पंचवीस हजार चारशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला पंचवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. क्लोजिंग कुठे आलंय? क्लोजिंग ह्या दोघांच्या बरोबर मध्ये आलंय पंचवीस हजार चारशे पंधराच्या आसपास. इथून वर जायला लागलं, पंचवीस हजार चारशे पन्नासच्या वर टिकलं, पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार पाचशे पन्नास आणि पंचवीस हजार सहाशे अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणानं खाली यायला लागलं आणि खाली येत येत पंचवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल ब्रेक झाली तर मग आपल्याला काय बघायला मिळू शकतं? पंचवीस हजार तीनशे पंचवीस, पंचवीस हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पंचवीस हजार दोनशे पंचवीस या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. खालची लेवल मी थोडीशी तुम्हाला इथे दाखवतोय, पंचवीस हजार दोनशे पंचवीस ही लेवल आपल्याला येऊ शकते. तीनशे पंच्याहत्तरच्या खाली तीनशे पंचवीस, दोनशे पंच्याहत्तर आणि दोनशे पंचवीस असे आपल्याला तीन टार्गेट आपण इथे लक्षात ठेवू शकतो. ही झालं बँक निफ्टी आणि निफ्टीमधलं विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल समजायला मदत होऊ शकेल. तर इथे मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट ओपन करून दाखवलेला आहे. ह्याच्यावर इम्पॉर्टंट लेवल, वरच्या बाजूची टार्गेट लेवल, खालच्या बाजूची टार्गेट लेवल असं सर्व आपल्याला दिसतंय. पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतोय आणि त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल्स आपल्याला इथे दिसत असतील. तर तुम्ही काय करू शकता, ह्याचा सुद्धा पाहिजे असेल तर एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्यानुसार ज्यानुसार आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं याचं सुद्धा विश्लेषण तुम्ही करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम पंधरा मिनिटाची आहे ती बदलून डेली टाइम फ्रेमवर यायचं आहे. काल कोणीतरी मला प्रश्न विचारला होता की ब्रेकआउटसाठी आपण जी कॅन्डल बघतो त्याचं टाइम फ्रेम काय असलं पाहिजे. तर त्याचं टाइम फ्रेम मी नेहमी तुम्हाला व्हिडिओची सुरुवात करतानाच सांगतो की आपण चार्टवर जाऊया आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तर त्यामुळे आपण इथे मॅक्झिमम इंडेक्सचं जे अनालिसिस करतो हे पंधरा मिनिटाच्या चार्टवर करतो आणि ब्रेकआउटसाठी सुद्धा जेव्हा चेक करत असतो तेव्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्येच बघत असतो. आता आपल्याला ज्या वेळेला स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे त्यावेळेला आपण डेली टाइम फ्रेमचा वापर करतोय. तर Intraday साठी किंवा शॉर्ट ड्युरेशनसाठी जर तुम्हाला विचार करायचा असेल तर तुम्ही पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमचा वापर करू शकता. तर आता आपल्याला जे स्टॉक आपण सध्या बघतोय तर ते स्टॉकमध्ये सगळ्यात पहिला स्टॉक आहे तो आहे टोरंट पॉवर लिमिटेड. आपण काल बघितलं होतं कशा पद्धतीनं ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली होती. आज आपण बघू शकतो की जिथे काल क्लोज झालं तिथेच आज ओपन झालं, ओपन झाल्यानंतर खाली आलं आणि काल जिथे ओपन झालं होतं तिथे आज क्लोज झालं. म्हणजे ह्या जर दोन कॅन्डलला तुम्ही बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे आपल्याला इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला दिसतोय आणि ह्या ट्विझर टॉप पॅटर्नचा जर लो ब्रेक झाला म्हणजे साधारणपणे आपल्याला अठराशे अठराच्या आसपास असणारा हा जो लो आहे अठराशे पंधरा आहे असं समजूया, तो जर आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर सतराशे पंच्याहत्तर रुपये आणि खाली येत असताना साधारणपणे सोळाशे ऐंशी रुपये अशी मोठी टार्गेट आपल्याला टोरंट पॉवर लिमिटेड या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. अर्थात त्याच्यासाठी अठराशे पंधराच्या आसपास असणारा हा जो लो आहे लो आहे तो ब्रेक झाला पाहिजे खालच्या बाजूनं, तरच हे होऊ शकतं. उद्या एखादी समजा जर छोटी कॅन्डल अशी इथे बनली ग्रीन कलरची तर मग हळूहळू मार्केटमध्ये पुन्हा तेजी सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे उद्याचा दिवस इंटरेस्टिंग असणार आहे, कशा पद्धतीनं मुवमेंट होतीये त्यावर आपल्याला पुढचं सर्व दिशा किंवा निर्णय घ्यावे लागणार आहेत. पुढचा स्टॉक बघूया आपण. त्या स्टॉकचं नाव आहे State Bank of India. State Bank of इंडियामध्ये आपण काय बघितलं होतं की डब्ल्यू पॅटर्न जो आहे तो तयार झालेला होता आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट येणार असं शक्यता निर्माण झाली होती. सध्या काय झालंय, आपल्याला वर जाता जाता आपण एक नवीन हाय बनवलाय, ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केला आणि पुन्हा खाली आलोय. येणाऱ्या काळात जर पुन्हा आपण वर जायला लागलो, सातशे ब्याण्णव रुपयाच्या वर टिकायला लागलो तर मग काय होऊ शकतं, हा ब्रेकआउट सक्सेसफुल होऊ शकतो आणि मग डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आठशे वीस रुपयापर्यंतचं टार्गेट, आठशे पस्तीस रुपयापर्यंतचं टार्गेट येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे State Bank of India Limited अर्थात एस बी I N. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया जो आहे इन्फी. I T मधली कंपनी आहे. इथे एम पॅटर्न तयार झालेला होता, ब्रेकआउटची आपण वाट बघत होतो. आज सुद्धा काय झालं, आज चांगल्या मार्केट कंडिशनमुळे इथे सुद्धा गॅप अप ओपनिंग झालं, वरच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला, खाली आलं. मात्र ही जी सेंटर लाईन आपण काढलेली आहे अठराशे नव्वद रुपयाच्या आसपास, तर त्याच्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा आपल्याला वर जाऊन क्लोजिंग आलेलं बघायला मिळतंय. आता जर अठराशे एकोणनव्वद किंवा अठराशे नव्वदच्या आसपास असणारा हा जो लो आहे हा ब्रेक होऊन खालच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली तर एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि साधारणपणे एकोणीसशे पन्नास पासून अठराशे नव्वद म्हणजे साठ रुपयाच्या आसपास असणारं हे आपल्याला जे लिमिट आहे तर इथनं अठराशे नव्वद पासून खाली गेलं तर साधारणपणे आपल्याला लक्षात येईल की अठराशे तीस रुपयाच्या आसपास आपल्याला खालच्या बाजूला टार्गेट ठेवता येऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस, अर्थात शॉर्ट फॉर्ममध्ये इन्फी. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे तो आहे एच सी एल टेकचा. H C L technologies limited ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इथे सुद्धा एम पॅटर्न दिसला होता आणि त्याचं ब्रेकआउट आता येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आज अखेर त्याचं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालं. आज तुम्हाला लक्षात येईल की ही जी लेवल आपण सेंटर लाईन म्हणून दिली होती त्याच्या खाली क्लोजिंग आलंय. आता उद्या काय झालं पाहिजे, हा जो सतराशे पंचवीस रुपयाच्या आसपास बनलेला लो आहे हा ब्रेक करून ह्याच्या खाली किंमत आपल्याला थोडा वेळ जर टिकली तर मग ह्या एम पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि सोळाशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत किंमत खाली आलेली दिसू शकते. त्याहून जर समजा आणखीन सेलिंग कंटिन्यू झालं तर सोळाशे पन्नास रुपयापर्यंत सुद्धा आपल्याला एच सी एल टेक ह्या कंपनीच्या स्टॉकची किंमत आलेली बघायला मिळेल. स्टॉकचं नाव लक्षात आलंच असेल, H C L Tech Limited. पुढचा स्टॉक आपल्याला सॉरी आपण इथे जे तीन चार स्टॉक बघायचे होते ते बघून झालेले आहेत. तर हे झालं आपल्याला स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे अनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.